तुझाच नाद लागला.
विचार केला नको.
प्रश्न सुट्ट यो.
कवाच्या काळात अभ्यास करायला?
ए, काय चाललंय तुझं? दिसत नाही अभ्यास करायला ते?
हम्म, आला मोठा अभ्यास करणारा. परीक्षा जवळ आली की अभ्यास आठवते होय?
परीक्षा आली की नाही? मी रोजच करतोय अभ्यास.
हम्म.
जा, लय शहाणी आहेस.
आहेस मी शानी, तुझ्यासारखी नाही खडूस.
मी खडूस आहे?
सांगायला कशाला पाहिजे?
हं, जा, मला अभ्यास करायचा.
आला मोठा बॅरिस्टर.
होणारच आहे.
हम्म.
भूक लागली आता. आता दिद्दी काय मला वाढणार नाही. आता भांडलोय म्हटल्यावर माझं मलाच घ्यायला पाहिजे.
ठीक आहे.
आत्ता तर भांडालतीस ना, तवर कशी काय माझ्यावर दया आली?
आहेस मी दयाळू. ठीक आहे, पाणी पाणी. हळू जेव की, गडबड कसली लागली हा? का कुत्रा पाठीमागे लागले?
शुभ्या,
हा ये ये.
तुझी हिंदीची असाइनमेंट पूर्ण झाली होय? दे की मला, कॉपी पेस्ट मारतो.
ए कॉपी पेस्टच्या, जरा स्वतःच डोकं वापरत जा की. काय दरवेळी माझ्या भावाची वहिनी पास होणार होय तू?
तो काय फक्त तुझाच भाऊ आहे काय? माझा पण भाऊ आहे की. होय रे भाऊराया.
पैसे वेळी नुसता भाऊ आठवते होय?
तसलं काय नाही, त्याला माहिती आहे.
होय होय बाबा, माहिती आहे. प्राची, तुझा तुझं काम करता, आम्ही अभ्यास करतो.
करा बा अभ्यास.
ए, बस.
जुई, जुई, अगं लक्ष कुठं आहे तुझं?
अगं नाही ते.
कुठं कुठं शोधतोय तुला आणि तू निवांत तिथं बसलीस वय.
काय झालं?
काय झालं काय? अभ्यास काय उद्या करायचा काय? अभ्यास न करता कॉलेजला गेलाव तर चांगलीच ती मॅडम धुवून काढल.
अगं होय, विसरलोच की. चल चल.
बॉस, बदल्या रांडळ कोणत्या बिळा जाऊन बसलाय काय माहीत. चार दिवस झालं हुडका लागला पण तो काय सापडना झालाय.
जाऊन जाऊन जाणार आहे कुठं त्यो? एकदा घाऊ दे त्याला, इंगा दाखवतो माझा. चिंट्याने पण चिंट्याने पण त्या कुठे आहे बघ, फोन कर जरा त्याला.
बॉस, चिंट्यान पिंट्यान राहते शिळे चायनीज खाल्ले दुमडून, पाहिजे तेवढं त्यांना लागलंय संडासला, ते काही येत नाहीत आपल्या इकडे. मला जाम भूक लागली बॉस, कुठलं तरी हॉटेल बघून काय ते खाऊया चला.
बरं बरं चल.
बॉस हॉटेल.
आला आपल्याला हॉटेल, चल. ह्यो म्हातारा आलाय.
बॉस लय भूक लागल्या, काय ते खायला सांगा की.
ए भावा, एक प्लेट भजी घे.
काय व्यायचं आहे बॉस एका?
एकच भजी काय वजन लय वाटलं तिथं, पळाई ना तुला परवा दिवशी.
बॉस हॉटेल पण नवीन दिसतंय, काय चोराई होते का बघूया काय. बॉस फॅन पण नवीन आहे, जाता नेऊया का चोरून?
ते मिक्सर बी नवीन दिसायला लागला. कसा आहे?
मस्त.
खा खा, जायचं आपल्याला घराला.
हं? मी एक खासपर्यंत याने तीन हाणल्या. मला म्हणतोय वजन वाढेल आणि आपण तीन हाणल्या. बॉस आहे का भिताड आहे?
अ,
खायला बॉस कुठे गेले? बॉस गेले का काय पळून? हे, भांडी कुठे आहेत?
का
घासतोय की बॉसने लावलंच नाही ना.
काय रे मर्दा, तुला दोन सिक्स गाठलं, आउट कर की.
अजून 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 एक अजून एक अजून एक गावडं बघ, गावडं बघ. ए, पळ पळ.
अरे राजदादा रे. हो.
एक तुझी टीम आहे, माझी टीम.
हा.
लावूया का मॅच?
लाव्या की. हा.
चांगली चांगली तेवढी का नाही माझ्याकडे दे, बाद बाद तुझ्याकडे घे.
हा. हा, आणि मला खेळायच नाही ना मग.
हम्म. माप खेळतोस सगळं बॉल तिकडे त्या सगळ्या शेतात न्याच्यात नाही. बर, हे मत्ती मागून या, दोघं दोघं यायचं इकडनं तिकडनं, आम्ही मागून घेतो. चला जावा. मज्जा येते नाही रे?
तू रेडा.
काय असेल ते मत्ती मागून घ्यायच्या,
हार नाही.
चिडाचिडी करायची ओके.
नाही.
आले लुडको मामा.
मी मागणार.
हिंदी.
हिंद केसरी हरण्या पाहिजे का हिंद केसरी बाशिंग बोरा?
हरण्या पाहिजे मला. ओके चल, हेच या साईडला ये.
आलेली जोडी कोण मागणार?
मी मागणार.
हेलिकॉप्टर पाहिजे पाहिजे काय बुलेट छब्या?
हेलिकॉप्टर पाहिजे.
बुलेट छब्या, बुलेट वाणी माराय पाहिजे बस सिक्स.
फोडणार. आलेली जोडी कोण मागणार?
मी मागणार.
कॅप्टन हरण्या पाहिजे का हेलिकॉप्टर पाहिजे?
मला हेलिकॉप्टर सोड, धोनी पाहिजे बघ. ओके, धोनी वाणी खेळतोस ना तू?
मी विराट.
मी हार्दिक होतो. चालते.
तू माग.
आलेली जोडी कोण मागणार? मी मागणार. हार्दिक पाहिजे का विराट? हार्दिक पांड्या.
ए विराट कोहली फॉर्मात आहेस ना?
साय बंडा. टॉपचा विषय, टॉपचा.
ओके, शेवटी विराट कोहली आहे तो.
टॉपचा बंडा विषय.
छापा छापा पडलाय. आमची बॅटिंग रे, बॅटिंग आमची. काय वाईट करा मर्दा.
हा हा. आउट! आउट! आउट आहे, आउट आहे. अरे नाही, अ, नाही नाही.
पहिला बॉल जावा रे जावा. पहिला बॉल नो नो बॉल असतोय, जा.
अ, कशाला उगाच रडालास? कायमची बोंब आहे तुझी. चला रे. अ, कशाला रडतो? सांगायला लागला इथं.
आयुष्य गेलं तुझ्या राज्यात.
जा, जा माहिती.
अरे हे काय बुमरा आहे का आरसीबी पाहिजे रे? काय डावरा बॉलर आहे तू?
होय, जा बाबा.
टाक टाक.
दाखवलोय ना. गेला बॉल. ए! वा! से! घ्या, घे. ए, धर, धर, धर.
बहीण असतानाच या येते तुला.
हे काय लिहिले रे?
ते तुला येत नाही म्हणून कधी माझ्या वयाने येतोस. तुला काय करायचं? येत नाही बॅग घे.
काय बघायला?
काय कळ ना.
मग एक काम कर, हे बंद कर. उगाच मला पण कधी अभ्यास करून आला ताप. चल जाऊया.
कुठं जायचं?
आणि कुठे जायला लागते?
राजूदा.
काम नसणारा एकच माणूस.
राजूदा.
चला.
चला.
थांब, शूज घाल. चल.
आजकाल लक्ष कुठं असते ग तुझं?
काय नाही ग, ते निवांत बसलो होतो मी.
हम्म, कळतंय मला. चल.
काय करते?
सोळावं वरीस धोक्याचं का म्हणतात हे आत्ता समजले.
का ग?
हे बघ जुई, आपल्या घरच्यांनी आपल्याला फ्रीडम दिलाय, याचा गैरवापर करणं मला चुकीचं वाटतंय. आपल्या घरच्यांना वाटतंय की आपली मुलगी कॉलेजला जात्या, क्लास अटेंड करत्या, त्यांच्या आपल्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत. या वयात हे वागणं साहजिकच आहेत ग, पण त्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला अभ्यासाकडे लक्ष द्यायला हवं.
होय.
जुई, तुझी हिंदीची असाइनमेंट पूर्ण झाल्या काय ग?
नाही झाल्या. तुझ्या झाल्या काय?
माझी पण नाही. शुभमची असाइनमेंट घेऊया काय? तो हुशार आहे.
घेऊया की, मी मागतो त्याच्याकडं.
बर.
चल.
हे बरं राजूदा, का नकाडा आहे काय बारक्या पोरांच्यात नाही खेळायला?
ह्याला गावभर हुडकाला आणि ह्यो इथं आहे होय.
आहे ना हो बा, मी खेळतो.
तू खेळणार, मी खेळणार नाही.
खेळणार रे?
चला की.
हं, खेळ.
हे राजूदा.
तुम्ही काय करायला रे?
मी इकडे खेळतो. ते काटेपेटे जा तिकडे खेळा.
ये ये रे, बॅटिंग करायची आपण.
ते बॉल टाक.
चल बॅट घे दे. तुझ्या टीम मध्ये शुभम दा, माझ्या टीम मध्ये हो.
हं, काय देण लावणार बघे हो.
टाक बॉल.
बघून घे.
नको नको, धाव नको.
बिहाले.
आधी तुला पळा येत नाही होय, स्ट्राईक येत नाही.
ए, चल सिक्स आहे.
नटू नको जा. माझ्या बाजून आहेस आणि संघ बी माझ्या आलेस काय? हो कोण नको तोंड तिकडे करू. ए, घे रे.
केवढी मोठी झाल्यात आणि बारक्या पोरांच्यात खेळायला.
शुभम पण आहे बघ. हे धर ग. काय रे, डोळं फुटलं काय तुझं?
तुला कुठे आलं नाही ना?
हे हात नको लावू वांढरा.
जा माकडा.
तोंड सांभाळून बोलायचं.
तू तू तोंड सांभाळून बोल.
अरे राजूदा ग बस की, कशाला भांडाला सा?
अरे बघाल तेव्हा माझ्याबरोबर भांडती या.
तू हाईसच कळकुटा.
गप की ग, कशाला तमाशा करायला लागल्यास? चुकून बॉल लागलाय ना हो?
चुकून? तू माझी मैत्रीण आहेस का याची? मला माहित आहे या राजानं मुद्दामून बॉल मारलाय.
मुद्दामच मारलाय, काय करणार आहेस?
बघितलीस, तुझ्या समोरच यानं कबूल केले की यानं मुद्दामून बॉल मारलाय.
ए चल ग.
देवा, हे काय चाललंय? इकडे वनवा लागलाय, इकडे प्रेमाचा पाऊस पडालाय. प्रेमाचा पाऊस पडू दे तिकडे, आधी वनवा भिजतो. हे जावा तिकडे जावा.
ए जुई, तू तिला घेऊन जा.
तुला बघून घेईन मी.
हम्म हम्म व्हॉट्सअपचा काय नंबर दिला नाहीस आणि मला बघून घेणार.
अरे हाड.
ए, चल की मर्दा.
हम्म, तू हाड.
भ्याली रे भ्याली.
हे जरा सायकल धर ग, बघूनच घेतो यांना.
जा जा.
ए, चल.